नमस्कार मंडळी, Aika ho aika marathi पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मागच्या भागात आपण माकडांनी मोगलीचे अपहरण केल्याची गोष्ट ऐकली. आज आपण काचे परिचय ही गोष्ट ऐकणार आहोत. द जंगल बुक, प्रकरण 3, भाग 1, काचे परिचय. मोगलीला माकडांच्या तावडीतून सोडवण्यासाठी बलू आणि बघीरांनी काची मदत घ्यायचे ठरवले. का हा एक वृद्ध परंतु अतिशय अजस्त्र व 30 फीट लांबीचा असलेला एक अजगर होता. का हा खूप धूर्त आणि बुद्धिमान अजगर होता. जंगलातील इतर जनावर काला खूप घाबरत असे, कारण त्याचे सामर्थ्य त्याच्या विळख्यात असे आणि जेव्हा त्याने एखाद्याला आपल्या प्रचंड विळख्यात कवटाळले तेव्हा त्यावर पुढेही काही बोलण्यासारखे उरत नाही. काला घाबरण्यामागचे अजून एक कारण आहे आणि ते म्हणजे का हा संमोहन विद्येत विशेष प्रवीण होता. का त्याच्या संमोहनकारी डोळ्यांनी एका धावत येणाऱ्या गेंड्यालाही थांबवू शकतो. फक्त कोणत्याही प्राण्याच्या डोळ्यांमध्ये त्याच्या भेदक नजरेने पाहणे एवढेच त्याला करायचे असते. तर अशा शक्तिशाली व मायावी सर्पाची मदत घ्यायला बलू आणि बघीरा त्याच्याकडे आले. त्यांनी पाहिले की का दुपारच्या उन्हात एका उबदार कड्यावर स्वतःच्या सुंदर व नवीन कातडीची प्रशंसा करीत आडवा पडला होता. बलू आणि बघीराची चाहूल लागताच तो जागा झाला व त्यांना म्हणाला, शुभ संध्या बलू आणि बघीरा, येथे सर्पाच्या प्रदेशात काय काम काढले? यावर बघीरा म्हणाला, हे सर्पराजा, आपल्या या प्राचीन जंगलाच्या नियमांबद्दल आदर न बाळगणाऱ्या या दुष्ट मर्कटांनी आमच्या शिष्याचे मोगलीचे अपहरण केले आहे. या जंगलात तू एकमेव जीव आहेस ज्याला ते घाबरतात. आमच्या मोगलीला त्यांच्या तावडीतून सोडवायला जर तू आम्हाला मदत केलीस तर आजीवन आम्ही तुझे ऋणी राहू. का हा माकडांचा खूप द्वेष करीत असे. बघीराच्या तोंडून माकडांचे उल्लेख ऐकल्यावर का चवताळला व एका क्रोधित स्वरात तो द्वेषाने फुतकारला, हे नीच माकड, खोटारडे आणि कपटी सगळे, त्यांना जंगलातल्या प्राण्यांचा योग्य तो आदरच करता येत नाही. मी ऐकले त्यांनी मला नावं ठेवण्याचे धाडस केले आहे आणि तेही कीटकासारखे. यावर बघीरा म्हणाला, हो, बिन पायाचा पिवळा गांडूळ. यावर का अधिकच चिडला व जोरात ओरडून त्याने बघीराला विचारले, काय म्हणालास तू मला? बघीराने उत्तर दिले, नाही नाही, हे मी नाही, हे उद्गार तर त्या माकडांचे होते. आम्ही जेव्हा त्यांना सांगितलं की मोगलीला सोडवायला तू आमची मदत करशील तेव्हा ते असं बोलले. यावर बलू म्हणाला, हो, एवढंच नाही तर ते तुला जाडसर सावकाश हलणारी सुरवंट देखील म्हणाले. हे ऐकून काचा क्रोध अनावर झाला. यावर तो म्हणाला, ते त्यांचे शब्द घेतील आणि मी त्यांना. चला लवकर आपण जाऊया. 15 दिवस झाले मी काहीच खाल्ले नाही. झाडावरच्या गोड फळे खाणाऱ्या माकडांचे गोड मांस मला खायचे आहे. बघिरा म्हणाला, ठरलं तर मग मी चपळ असल्याने पुढे निघतो, तुम्ही दोघे तुमच्या स्वतःच्या गतीनं हळूहळू या. असं म्हणून बघिरा अगदी चपळीने धावला. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. पुढील भागात आपण काने कशा प्रकारे मोगलीची सुटका केली याची गोष्ट ऐकणार आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika ho aika marathi पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.